स्वागत आहे तुमचं Rupali's Recipe Marathi. आज आपण करणार आहोत पंजाबी स्टाईल छोले भटुरे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. छोले बनवण्यासाठी छोले रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. छोले बनवण्यासाठी एका कुकरमध्ये छोले घेऊन त्यामध्ये एक कापलेला बटाटा टाकायचा आहे. बटाट्याने भाजी छान होते. नंतर त्यात थोडी हळद, चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून कुकरचे झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर भटुऱ्यासाठी पीठ तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका भांड्यात गव्हाचे पीठ घेऊन त्यामध्ये 2 चम्मच रवा, 1 चम्मच दही व थोडं मीठ टाकून पीठ चांगलं पाणी घालून मळायचे आहे. दह्याने व रव्याने भटुरे चांगले मैद्यासारखे तयार होतात. अशा प्रकारे पीठ चांगले तयार झाल्यावर 10 ते 15 मिनिट रेस्ट करायला ठेवून द्यायचे आहे. नंतर कुकरचे झाकण काढून छोले व बटाटे अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. असे केल्याने भाजी चांगली घट्ट होते. नंतर आपण भाजी तयार करून घेऊ. कढईत थोडे तेल टाकून त्यामध्ये तमालपत्र आणि जिरी टाकून घेऊ. नंतर त्यात 2 बारीक कापलेले कांदे टाकून घेऊ. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडं आलं, लसूण, 7 ते 8 काळी मिरी, दालचिनी, 2 ते 3 इलायची बारीक करून घ्यायची आहे. यांनी भाजीला चव चांगली येते. मिक्सरमध्ये बारीक केलेले सर्व कांद्यात टाकून घेऊन 1 ते 2 मिनिट चांगले परतवायचे आहे. नंतर परतलेला थोडा कांदा मिक्सरच्या भांड्यात घेऊन 2 बारीक कापलेले टमाटर घेऊन चांगली बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. नंतर कांद्यात थोडी हळद, लाल मिर्च, घरचा मसाला व किचन किंग मसाला 1 चम्मच टाकून घेऊन थोडे हिंग टाकून चांगले हलवून घ्यायचे आहे. मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर आपण तयार केलेली मिक्सरच्या भांड्यातली टमाटरची ग्रेव्ही यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये थोडं मीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊन चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवलेले छोले टाकून घ्यायचे आहेत. छोले चांगले हलवून 5 ते 7 मिनिटे चांगले शिजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटे शिजल्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तयार झाले आहेत आपले पंजाबी स्टाईल छोले.
नंतर आपण भटुरे तयार करून घेऊ. भटुरे तयार करण्यासाठी एका कढईत तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाल्यावर भटुरे किंवा पुरी तेलात टाकून घेऊ. तेलात पुरी टम्म फुगल्यावर दुसऱ्या बाजूकडून पलटून तयार आहे आपले टम्म फुगलेले भटुरे किंवा पुरी. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घेऊ. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali Recipe Marathiला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.